अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. फक्त एक मंगळवार हा उपाय करा, पुढचा मंगळवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, घरात धनलाभ होण्यासाठी असेल, घरातील दारिद्र्य गरिबी घराच्या बाहेर काढण्यासाठी असेल किंवा घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास करण्यासाठी असेल, फक्त हा एक उपाय तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने तुम्हाला धनलाभ घडवून देईल, इच्छित मनोकामना पूर्ण करून देईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मीची प्राप्ती करून देईल. खरं तर मंगळवार आणि शनिवार हे दोन दिवस, हे दोन वार असे असतात जे उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी, खूप महत्त्वाचे मानले जातात. मंगळवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे, मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे आणि हाच मंगळवारचा दिवस <clears throat> माता लक्ष्मीसाठी देखील समर्पित आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना लाल जास्वंद दुर्वा अर्पण करतो. हनुमानांच्या मंदिरामध्ये पांढऱ्या रुईची म्हणजे पांढऱ्या रुईची जी पानं असतात त्याची माळ अर्पण करतो. तसंच याच मंगळवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन माता लक्ष्मीची ओटी भरतो. ज्यांच्या घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, ज्यांच्या घरामध्ये खूप गरिबी आहे, ज्यांच्या घरामध्ये खूप जास्त म्हणजे ताई आम्ही खूप प्रयत्न करतोय पण घरातील दरिद्रता घराच्या बाहेर जात नाही किंवा साडेसाती कमी होत नाही आहे, त्या प्रत्येकाने फक्त एक मंगळवार हा जो उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे हा करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर घरातील पूर्ण वातावरण पवित्र करायचं, घरातील कानाकोपरा पूर्ण शुद्ध करून घ्यायचा. त्यासाठी घरातील सगळ्या कानाकोपऱ्यात हळदीचं पाणी शिंपडायचं. एक वाटी किंवा एक छोटंसं पेला घ्या, त्याच्यामध्ये थोडं पाणी घाला, यामध्ये थोडं एक चिमूटभर हळद घाला. हळद मिश्रित झालेलं पाणी एक तुळशीचं पान किंवा फूल घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरातील कानाकोपऱ्यात चार कोपरे चार दिशा सगळ्या ठिकाणी हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. शिंपडत असताना फक्त आणि फक्त तुम्हाला ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम तिजोरीवर तसंच देवघरावरती आणि तुमचा जो मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर सगळ्याच ठिकाणी तुम्हाला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि प्रत्येक वेळी ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे.
इतका करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 2 दिवे घ्यायचे. एक नित्यनियमाने आपण देवघराच्या समोर संध्याकाळी जो दिवा लावतोय तो दिवा घ्यायचा. देवघराच्या समोर हा छानपैकी दिवा लावून घ्यायचा. यानंतर दुसरा दिवा, की कुठलाही दिवा घ्या, मातीचा घ्या, पंचधातूचा घ्या, कणकेचा किंवा चांदीचा, कुठलाही दिवा घ्या. दिव्यामध्ये शक्यतो तूप घाला. समजा तूप नसेल तुमच्याकडे तर मग असेल तर तेल घातलं तरीही चालेल. दिव्यात 2 वातींची पिळून एक वात घालायची आहे आणि ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जो उंबरठा आपला घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा असतो तर त्या उंबरठ्याच्या समोर आत किंवा बाहेर कुठल्याही बाजूने तुम्हाला बसायचं आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, खूप मोठी नको, अगदी छोटीच असणारी, दिवा मावेल एवढी एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण काढायचा आहे. कुंकवाने त्रिकोण, कुंकू थोडंसं वाटीत घ्या, त्याच्यामध्ये थोडं पाणी घाला, पाण्यामध्ये कुंकू मिक्स करा. समजा आता ही प्लेट आहे तर प्लेटमध्ये असं कुंकवाचं एक छान त्रिकोण काढायचं. ठीक आहे. त्रिकोण काढल्यानंतर त्या प्लेटमध्ये त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला मसूर डाळ घालायची आहे. लाल रंगाची जी मसूर डाळ असते ही मसूर डाळ बरोबर त्या त्रिकोणात मावेल अशा पद्धतीने तुम्हाला घालायची आहे आणि त्या मसूर डाळीच्या त्या त्रिकोणामध्ये हा दिवा तुम्हाला घराच्या उंबरठ्यासमोर लावायचा आहे. ठीक आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 7 मिठाचे खडे घ्यायचे. मीठ खडेवालेच असावं, बारीक वाटलेलं मीठ नसावं. नसेल तर तुम्ही उद्या परवा हे मीठ आणा आणि जो पुढचा मंगळवार येईल तर त्या मंगळवारी हा उपाय करा तरीही चालेल. 7 मिठाचे खडे घेतलेले आहेत. त्यातील पहिला मिठाचा खडा उजव्या हातात घ्यायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. स्मरण करत असताना माता लक्ष्मीला इच्छा सांगायची. धनलाभ असेल, कुठलीही विवाहाची इच्छा असेल, नोकरीची इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, मुलांचं प्रमोशन असेल, पतीचं प्रमोशन, जी इच्छा असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आणि त्याच्यानंतर हा मिठाचा खडा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा मिठाचा खडा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं. स्मरण करत असताना तुम्ही माता लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे तो गायत्री मंत्र म्हणू शकता. गायत्री मंत्र येत नसेल, लक्ष्मी गायत्री मंत्र येत असेल, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हटला तरीही चालेल. पुन्हा एकदा ऐका, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा आणि हा मिठाचा खडा दिव्यात अर्पण करा. असे 7च्या 7ही मिठाचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला दिव्यात अर्पण करायचे आहेत. दिव्यामध्ये, दिव्यातील तेलामध्ये किंवा तुपामध्ये घालायचे आहेत. आता त्यानंतर हा दिवा तुम्हाला रात्रभर असाच पेटता ठेवायचा आहे. शक्य नसेल तर मला रात्रभर शक्य नाही, बाहेरचे लोक काय बोलतील किंवा नाही शक्य, तर त्यांनी काय करा, रात्री 12 वाजले की 12 वाजल्यानंतर हा दिवा घरामध्ये घेऊन या, चालेल. 12 वाजता दिवा घरामध्ये घेऊन या. बाहेरच जागा असेल तुम्ही बाहेरच अगदी ठेवला तरीही चालेल.
जर 12पर्यंत तुमच्या या दिव्यातील मिठाचे खडे सगळे विरघळले, म्हणून खूप मोठं मीठ घेऊ नका, अगदी मीडियम आकाराचं छोटंच मीठ घ्या. समजा तुमचे सगळे मिठाचे खडे विरघळले तर समजून जा की तुमच्या आयुष्यातील गरिबी, दरिद्रता, संकट, क्लेश, कलह सगळं आता दूर होणार आहे. आयुष्यामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, लक्ष्मी प्रसन्न आहे, सगळं काही आता तुमच्यासोबत आणि तुमच्या जीवनामध्ये चांगलं होणार आहे. जसं हे मीठ विरघळत जाईल तशी नकारात्मकता दूर होईल. जसं मीठ संपत जाईल तशी घरामध्ये असणारी सर्व वाईट शक्ती घराच्या बाहेर जाईल. जसं मीठ त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये विरघळत जाईल तशी तुमच्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, बाधा, इडापिडा सगळं काही जे म्हणजे जे वाईट आहे हे सगळं विरघळत जातील. त्यानंतर बघा 12 नंतर म्हणजे 12 नंतर जेव्हा तुम्ही हा दिवा घरामध्ये आणाल किंवा घराच्या अगदी बाहेर ठेवाल तर त्या दिव्याखाली ठेवलेला जो प्लेट आहे ज्यामध्ये आपण त्रिकोणामध्ये मसूर डाळ भरलेली आहे, तर ही मसूर डाळ एका छोट्या कापडामध्ये, लाल रंगाचं कापड घ्या, त्या कापडामध्ये घट्ट बांधा आणि तयार केलेली मसूर डाळीची आणि ही जी छोटीशी पोटली आहे ही अखंड स्वरूपाने आपल्या घराच्या तिजोरीमध्ये मुख्य प्रवेशद्वाराला किंवा स्वतःच्या जवळ किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर लावली तरीही चालेल. जिथे शक्य असेल तिथेही मसूर डाळीची छोटीशी पोटली लावून द्या. हा उपाय केल्यानंतर पुढचा मंगळवार येण्याच्या आत तुम्हाला खूप खूप लाभ होईल. घरामधील दरिद्रता, गरिबी दूर होईल, अखंड ऐश्वर्याची प्राप्ती होईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती नेहमी प्रसन्न राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.